नसला तर आपली कामं अडकून नका पडू किंवा दुसऱ्यावर तुम्ही एवढे पण निर्भर नका हो की तो व्यक्ती नसताना तुमचे कामं अडकून राहतील, बरोबर. आणि स्त्री कोणत्याच, मी म्हणून वारंवार सांगते आणि मला खरंच स्वतःवर गर्व आहे की मी मुलं, माझं घर, माझ्या आईला सांभाळते.
देव तारी त्याला कोण मारी. देव जर एक दरवाजा बंद करतो कारण की त्याच्याहून चांगला दरवाजा त्यांनी तुमच्यासाठी उघडलेला असते. आज शॉपचं काम तर पूर्ण झालंच, परंतु स्वामींनी माझ्या आयुष्यात असा एका व्यक्तीला पाठवलं की ज्याच्यामुळे त्या व्यक्तीच्या मदतीने माझ्या आईच्या डोळ्यांचं ऑपरेशन फ्री ऑफ कॉस्टमध्ये होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, लाईक करायला मात्र विसरू नका.
की मला सुचत नव्हतं काय करायचं काय नाही, पण माझे दोन्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहे. स्वामींनी मला मार्ग दाखवलेला आहे. आईचं ऑपरेशनसुद्धा फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये होणार आहे, कारण एक ज्या ताई आहे त्या गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये आहे, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि सर्व माहिती सांगितली. तर लवकरच आईचं ऑपरेशनसुद्धा होणार आहे आणि माझं शॉप पण आज ओके झालेलं आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर आज मी खूप हॅप्पी आहे आणि तुम्ही बघा, मी तुम्हाला वारंवार सांगत असते की आपल्या आयुष्याची दोरी किंवा आपल्या आयुष्याचं रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या आयुष्यात देऊन म्हणजे हातात देऊ नका की त्या व्यक्ती सोडून गेला किंवा तो व्यक्ती काही कामानिमित्त बाहेर गेला तर तुमचे कामं पडून राहतील. आणि माझ्या नवऱ्याला विश्वास आहे की मी जर काही दिवसासाठी गावाला गेलो तर माझी बायको राहिलेले सर्व कामं पूर्ण करून घेणार आहे, म्हणून त्यांनी एवढी मोठी जबाबदारी सध्या माझ्यावर सोपून गेलेले आहेत. तर मला हे सांगायचं आहे की देव जर एक दरवाजा बंद करतो ना तर त्या देवाने आपल्यासाठी दुसरा दरवाजा उघडून ठेवलेला असते, फक्त आपल्याला त्या दरवाजापर्यंत पोहोचण्याची आवश्यकता असते. मी खूप टेन्शनमध्ये होती, मला सुचत नव्हतं, आईची त्याच्या तब्येत खराब, शॉपच्या कामाला माणसं नव्हती सापडत. परंतु बघा ना, आज माझा दिवस एवढा छान उजाडला ना की आज माझे दोन्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. एका ताईने मला कॉन्टॅक्ट केला, त्या ताई गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये आहे, त्यांनी मला सर्व प्रोसिजर सांगितली. त्यांनी हे पण सांगितलं की ताई प्रायव्हेट दवाखान्यामध्ये पैसे घालू नका, खूप छान पद्धतीने गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये आईचं आपण ऑपरेशन करू आणि लेससुद्धा खूप छान पद्धतीने टाकू.
चला फ्रेंड्स, तर आता मी घरचं सर्व आवरून घेतलेलं आहे. 10 वाजलेले आहे. मी जात आहे आता शॉपवर, कारण माणसं शॉपचं काम करायला गेलेले आहे समोर. आता मला त्यांना ते सर्व काम समजावून सांगणं, त्यांना खिळे तार वगैरे आणून द्यायचं आहे. आईला ॲपल वगैरे दिलेला आहे. तर चला मी पटकन येते आता, कंटिन्यू बनून राहा. आज आपल्या शॉपचं काम झालेलं आहे चालू.
तर गणेशजीने ना हे सर्व जे सामान आहे ना ते तिथंच एका शॉपच्या वर ठेवलेलं होतं. मग मी त्यांना कॉल केला, त्यांना विचारलं की सामान वगैरे कुठं आहे, तर त्यांनी मला सांगितलं की आपल्या ताट्या, नेट वगैरे सर्व तिथं ठेवलेले आहेत. तर मी दोन माणसं कामाला सांगितलेली होती आणि ते माणसं घेऊन मी निघालेली आहे, डायरेक्टली तिथं पोहोचली. आणि ह्या सर्व ज्या वस्तू होत्या ना, लाकडं होते, बांबू होते, नेट होती, सर्व सर्व आपल्या लस्सी सेंटरचे जे सामान होतं ना तर त्या माणसांनी मला खाली काढून दिलं आणि डायरेक्टली त्यांनी एका गाडीत टाकलं. ते टाकल्यानंतर आमच्या लस्सी सेंटरजवळ एक म्हणजे काउंटर होतं, ते पण मला तिकडं घेऊन जायचं होतं. ते सर्व माणसांच्या मदतीने मी काउंटर गाडीमध्ये टाकलं आणि जे फायनली जिथं आपलं शॉप होतं ना तिथं घेऊन गेली. त्या माणसाने कामाची सुरुवात केली. मी घरी आली, स्वराजला शाळेतून आणलं आणि स्वराज शाळेतून आल्यावर त्याला फ्रेश करून दिलं आणि तो इथं TV बघत होता. एवढं सारं प्रमोशनचं सामान आलेलं आहे, पण प्रमोशन करणं होत नाही आहे, कारण ह्या कामामुळे वेळच मिळत नाही आहे. त्याच्यानंतर पटकन मी आईला विचारलं काय खाणार आहेस? आई बोलली डाळ पालक आणि पालक बनव, म्हणजे भाकरी बनवतो. भाकरीसाठी मी गरम पाणी ठेवलेलं आहे. गरम पाणी ठेवल्यानंतर मी त्याच्या मस्तपैकी भाकरी केल्या, थोडासा ठेचा केला आणि डाळ पालकची भाजी केली. आणि डाळ पालकची भाजी वगैरे केलेली आहे. आईला मस्त बीट, काकडी, गाजर, डाळ पालक आणि भाकर गरमागरम वाळून दिलं. नंतर आईने जेवण केलं. आणि आता कसं आहे, तिथं माणसं कामाला असल्यामुळे मला लवकरात लवकर तिथं पण जायचं होतं. तर लगेच स्वराजला सुद्धा मी जेवण दिलं. आणि स्वराज एवढा चांगला आहे ना, तुम्हाला सांगते की बिचाराच्या हातात आपण भाकरीला तेल मीठ दिलं ना की तो ते मस्त खातं. म्हणजे ते म्हणतो ना, आईचे कष्ट पाहून ना मुलं ॲटोमॅटिक समजूतदार होतात. माझी स्वरा तर समजूतदार आहेच, पण त्यासोबत ना स्वराज पण खूप समजूतदार आहे. मी त्याला पॅन्ट दिली, दिली, म्हटलं स्वराज आपल्याला लवकरात लवकर शॉपवर जायचं आहे बाळा. तर त्यांनी ना त्याच्या हातानेच पॅन्ट घालून घेतली, बघू शकता तुम्ही. नंतर मी त्याचा टी शर्ट चेंज करून दिला आणि टी शर्ट चेंज करून देऊन त्याला भांग वगैरे करून दिला, कारण आई आता मेडिसिन घेऊन झोपणार होती. तर स्वराजला मला सोबत घेऊन जायचं होतं. तर त्या ताईंनी मला सांगितलं पूर्ण बॉडी चेकअप आपण सॅटर्डेला करूया आणि सॅटर्डेला केल्यानंतर येणाऱ्या बुधवारी तुम्ही आपल्या इथं सरकारी हॉस्पिटलला जा, तिथं माझे मामा आहेत, मी सर्व तुमच्याविषयी त्यांना सांगितलेलं आहे, बोलून घेतलेलं आहे. ताई तुम्हाला भरपूर मेहनत करावं लागते, त्याच्यामुळे पैसे वेस्ट करू नका, प्रायव्हेटमध्ये म्हणजे हे करू नका. आणि मी त्यांना विचारलं की ट्रस्टेड आहे.
आई ड्रॉप टाकला का, देऊ का टाकून? टाकला काय? गोळ्या घेतल्या काय? चल येतो मग मी. हा आता उठ,
म्हणजे काही होणार नाही आहे ना, कारण की आई ना गव्हर्मेंट हॉस्पिटलला थोडीशी घाबरतेच. तर नंतर मी शॉपला आली.
तर आता आम्ही आलेलो आहोत शॉपवर, त्यांना चहा वगैरे आणून दिलेला आहे. स्वराज बसलेला आहे चेअरवर, बिस्किट खात आहे. मी घेते आता चहा.
शॉपला आल्याबरोबर त्या लोकांना मी पाणी वगैरे चहा वगैरे आणून दिला. त्यांनी चहा वगैरे केला. तर त्या ताईंनी मला सांगितलं, ताई घाबरू नका, खूप छान पद्धतीने आपण ऑपरेशन करू आणि खूप छान पद्धतीने भारीवाले लेस पण टाकून देतात, तुम्ही काहीही टेन्शन घेऊ नका.
शॉपचं काम अर्ध्याहून जास्त होत आहे बघा. मला एकच सांगायचं आहे की आपल्या आयुष्यात म्हणजे एखादा व्यक्ती असला नसला तर आपली कामं अडकून नका पडू किंवा दुसऱ्यावर तुम्ही एवढे पण निर्भर नका हो की तो व्यक्ती नसताना तुमचे कामं अडकून राहतील, बरोबर. आणि स्त्री कोणत्याच, मी म्हणून वारंवार सांगते आणि मला खरंच स्वतःवर गर्व आहे की मी मुलं, माझं घर, माझ्या आईला सांभाळते आणि माझ्या भावांच्यासुद्धा प्रत्येक सुखादुःखात मी साथ देते. मी याचा विचार करत नाही की माझ्यावर संकट असताना माझ्या भावांनी किती साथ दिली किंवा माझ्या वहिनींनी किती साथ दिली किंवा माझ्या आईनी काय किती साथ दिली. मी फक्त एकच म्हणजे स्वतःला सांगितलेलं आहे की समोरचा व्यक्ती कितीही वाईट वागू दे, आपण आपलं चांगलं चांगलं वागणं सोडायचं नाही. म्हणून बघा, माझ्यावर कितीही संकट आली तरी मला त्याच्यातून मार्ग निघतो. 2 दिवस लेट भेटलं, पण मला एवढे छान काम करणारे मिळाले की अक्षरशः त्यांनी असं घरच्यासारखं काम करून दिलं, बरोबर. तर आता ते त्यांचं काम करत आहेत. नेट टाकून बसलेला बघा स्वराज खेळतोय माती.
आणि कसं आहे, खूप जण म्हणतात नवरा कुठं आहे, नवरा कुठं आहे. तर कसं आहे, मला जसं माझ्या आईचं करणं भाग आहे तशी त्यांची पण आई आजारी आहे, त्यांना रोज हॉस्पिटलमध्ये ने आण करावं लागत आहे, त्याच्यामुळे ते त्यांच्या आईजवळ आहे सध्या.
मी गेली होती आता घरी, कारण माझी मावशी आली होती. तर मावशीची भेट घेतली आणि मावशीला सांगितलं पुढच्या महिन्यात आईचं ऑपरेशन करायचं आहे, तर तू येशील एका दिवसासाठी. मग स्वराजला झोप आली होती, तर स्वराजला पण झोपून दिलं. तर तोपर्यंत आता यांनी भरपूर काम केलेलं आहे, बघू शकता बघा.
तर माझी मावशी आली होती माझ्या आईच्या भेटीला. मी घरी गेली, स्वराजला झोपून दिला आणि पुन्हा मी शॉपवर आली. शॉपवर आल्यानंतर पूर्ण छान पद्धतीने शॉपचं काम करून घेतलं आणि जसं शॉपचं काम पूर्ण झालं तसं पाणी लागलं.
बघा, फायनली आपलं शॉप तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
फायनल रिझल्ट तुम्ही बघू शकता. पूर्ण गाडीवर म्हणजे हे ताट्या वगैरे बांधलेल्या आहेत आणि ताडपत्री वगैरे टाकली आहे, नेट पण बांधून घेतलं, जेणेकरून जेव्हा उन्हाळा येणार ना तेव्हा पण
खूप छान पद्धतीने शॉप झालेला आहे तयार आपलं फायनली. तर फायनली इथं उभं राहून आज माझ्या शॉपचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि मी एवढी टेन्शनमध्ये होती सकाळपासून की मला सुचत नव्हतं काय करायचं काय नाही, पण माझे दोन्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहे. स्वामींनी मला मार्ग दाखवलेला आहे. आईचं ऑपरेशनसुद्धा फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये होणार आहे, कारण एक ज्या ताई आहे त्या गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये आहे, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि सर्व माहिती सांगितली. तर लवकरच आईचं ऑपरेशनसुद्धा होणार आहे आणि माझं शॉप पण आज ओके झालेलं आहे. तर त्याच्यामुळे आता आईचं ऑपरेशन झालं की लगेच शॉप नाही, त्याच्या अगोदर पण मी ओपनिंग करणारच आहे. तर चला आता मी घरी जाते.
तर तिथलं काम माझं झालं आणि तिथलं काम झाल्यानंतर मी घरी आली. तर स्वराज बघा झोपूनच होता. तर येताना मी ना आईसाठी पपई वगैरे आणले होते आणि पपई आणले होते तर ते आईला मी म्हटलं की आताच तू थोडंसं पपई वगैरे खाऊन घे, कारण आईला चहा घ्यायची इच्छा नव्हती म्हणून आईने पपई खाल्लं.
तर आता जस्ट मी घरी आलेली आहे. माझ्या भाच्याचा वाढदिवस आहे आज, तर केक आणून दिला, त्याचे पैसे वहिनीनेच दिले केकचे आणि मी आणलेला आहे त्याच्यासाठी टी शर्ट गिफ्ट. तर आता तो आलेला होता की अक्का म्हणजे आत्या केक कापायचा आहे. मी आयुष्यपत एवढं सांगते, एवढी थकलेली आहे ना मी, मला असं वाटतं आता झोपून राहायचं. एवढी माझे डोळे पण बघू शकता, खूप झोप आलेली आहे आणि मला आराम पाहिजे होता म्हणून मी स्वराजला उठवलं नाही म्हटलं, पण शायद आपल्या नशिबात आराम नाही आहे. तर आता मी एक ठरवलेलं आहे, केक कापून येते, पटकन स्वयंपाक करते आणि लगेच झोपून पण जाते. ठीक आहे, तर चला केक कापून येऊया.
सकाळपासून चकरा मारू मारू ना एवढी थकलेली आहे मी, कारण त्या माणसांच्या हाताखाली मला थांबावं लागलं. त्यांना तार आणून द्या, किडे आणून द्या, पाणी आणून द्या, चहा आणून द्या. एवढी थकलेली आहे ना मी, अक्षरशः मला असं वाटते की आत्ताच झोपून जायचं, काहीच करायचं नाही. आता मी जाते, स्वराजसाठी दूध आणते, दूध आणून आईला पटकन भाजीपोळी बनवून देते आणि आज मी लवकर झोपते, कारण खूप झोप येत आहे मला. स्वराज, तू चलतो का बाबू दूध आणायला माझ्यासोबत?
तर मी तर भरपूर थकली होती, पण काही उपाय नव्हता आणि गाडी चालवण्याची माझी कॅपॅसिटी पण नव्हती. भूक पण भरपूर लागलेली होती मला, म्हणून मी पायी पायीच गेली आणि पायी पायी गेल्यानंतर मी ना दूध घेऊन आलेली आहे. नंतर आईला म्हटलं काय जेवायचं आहे, तर आई म्हणे माझ्यासाठी फलका टाक. मी दूध गरम केलं आणि दोनच पोळ्यांची कणिक भिजवली, कारण भाकर पण होती. तर दोनच चपात्या मी टाकलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि स्वराज ना डाळ पालक जेवण करून झोपलेला आहे. तर आईसाठी मी डाळ पालक आणि एक फुलका म्हणतात ना तो घेऊन गेली आणि अक्षरशः तिथंच मी उभी राहिली. मी उभी राहिली तेव्हा कुठं आईने पूर्ण जेवण फिनिश केलं. तर आईला जेवण वगैरे दिलं आणि आज मी खरंच हॅपी आहे, कारण माझे दोन्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले.
तर आई जेवणच नव्हती करत. आज फायनली मी तिथे उभं राहिली आणि एक पोळी जेवली. ते फलका कर म्हणे, तर मग तिला फलका दिला करून आणि म्हणून आज जेवली ती. नाहीतर मग अर्धी एक पोळी दिली तरी अर्धीच खायची, एक भाकर दिली तरी अर्धीच खायची. मग मी तिला बोलली की तू जर अशी आजारी पडून राहशील तर मी काय करू. तेव्हा कुठं आता जेवण करत आहे. साठी मला पण जेवण जात नाही आहे. ते एक फलका आहे, ही भाकर आहे, हा भात आहे. तर चपून घेते. तर हॅलो फ्रेंड्स, तर आता मी सर्व आवरलं, आईने जेवण केलं, मी पण जेवण केलेलं आहे. तर आज भांडे काही घासले नाही, कारण माझं पूर्ण म्हणजे शरीर एवढं वेदना होत आहेत ना, असं वाटत आहे मी कधी झोपते आणि कधी नाही. तर आता मी झोपणार आहे. केसांना ऑइल लावलेलं आहे, कारण उद्या डोकं वॉश करायचं आहे. आणि हो, सर्वजण मला विचारत आहे तुमच्या इथं महालक्ष्मी असतात ते आता नाही काय. ॲक्च्युली माझे सासरकडचे आत्ता बसवत. बाथरूमला जायचं आहे का? जा बाथरूमला जा, ये पटकन, ये लवकर ये, जा बेटा, मग आपल्याला झोपायचं आहे, जा मी तू उभ्या. स्वराज झोपायच्या अगोदर बाथरूमला वगैरे जाऊन येतो. तर हां, मी काय सांगणार होती, हां, तर सासरी आता बसवतात म्हणून मी कोजागिरी पौर्णिमेला बसवत असतं. आमच्या विदर्भात आता पण बसवतात, कोजागिरी पौर्णिमेला बसवतात आणि काही काही जण दिवाळीला पण बसवतात. तर माझ्या इथल्या कोजागिरी पौर्णिमेला आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आज दोन्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. एक म्हणजे हा की माझा शॉपचं काम पूर्ण झालेलं आहे, तर आता लवकरच शॉप मी चालू करणार आहे. आणि आईचं आता सर्व बॉडी चेकअप वगैरे करून लवकरच आईचं सर्व ऑपरेशन करायचं आहे. तर ऑपरेशनचा पण तर महालक्ष्मीचं आमंत्रण द्यायला त्या काकू आल्या होत्या. तर मला एक सांगायचं आहे की आज माझे दोन्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. एक म्हणजे की काय म्हणता आपण, शॉपचं काम पूर्ण झालेलं आहे स्वराज. आणि दुसरं म्हणजे आईचं पण म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे की आता लवकरच आईचं पण ऑपरेशन होणार आहे. त्या ताई खूप छान मला भेटल्या, ज्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलला आहे. त्या आईचं पूर्ण बॉडी चेकअप वगैरे करून देणार आहे सॅटर्डेला आणि नंतर त्या रिपोर्ट देतील मला मंगळवारी आणि बुधवारी आम्हाला चेकअपला जायचं आहे. आणि मग तिथले डॉक्टर आम्हाला डेट देतील आईच्या ऑपरेशनसाठी आणि मग आम्ही आईचं ऑपरेशन करून घेऊ. तर आता बघते, आईचं एक वेळा निस्तारलं की मग मी माझं म्हणजे व्यवसाय लावायला मोकळी. तर बघा, देव जर संकट देतो तर त्यातून मार्गसुद्धा देवच काढत असतो. आणि असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही माझ्या आईसाठी सर्वजण प्रे करत आहे ते पाहून खरंच आनंद झाला की सुखात कोणी साथ देत नसते, पण दुःखात जर साथ दिली ना, ती खूप महत्त्वाची असते. ठीक आहे, तर चला, आज मी लय थकलेली आहे, तर मी तर आता झोपते. Bye bye, Shri Swami Samarth. 9 वाजलेले आहे, आज मी 9 वाजता झोपत आहे. ओके, बाय बाय सर्वांना.